हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय भगवान की जय. श्री चक्रपाणी भगवान की जय. श्री गोविंद प्रभु भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. जय. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कृपाप्रसादाने आपण आज चौथ्या दिवसामध्ये प्रवेश केला आहे. अखंड नामस्मरण सप्ताह, ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा आणि महाप्रसाद अशा प्रकारचा आपला दररोजचा कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या श्री दत्त मंदिर संस्थांचे संचालक आदरणीय पूजनीय कृष्णराज बाबाजी, त्यांचे सत्शिष्य आदरणीय योगेश दादा, आदरणीय दीपकराज दादा बांदकर, मंडळाचे सर्वच सदस्य पदाधिकारी, आपण सर्व मातृतुल्य पितृतुल्य सद्भक्त बंधू आणि भगिनी, तपस्विनी माता भगिनी, आपण गेल्या 4 दिवसापासून म्हणजे 3 दिवस पूर्ण झाले एका सूत्राचा मागोवा घेत आहोत. गेल्या 3 दिवसामध्ये दररोज एक पार्ट आपण घेतो आहोत. जीव, देवता, परमेश्वर आणि प्रपंच. हे जैसे असे तैसे जाणीजे, ए तुलेनी कपाळावरी फाळुके घालूनी जाओ लागिजे, जेथ गेलिया मेलियाची सुधी न लभे. अशा प्रकारचे सूत्र. आपण 3 दिवसामध्ये जीव, देवता आणि प्रपंच या 3 गोष्टी बघितलेल्या आहेत. बऱ्याच विस्तारानं आपण पाहिले आहेत. आज आपण परमेश्वर यांच्या चौथ्या शब्दाकडे वळतो आहोत.
तर परमेश्वर कसा आहे याचं वर्णन करताना त्याच लीळेमध्ये दुसऱ्या एका सूत्रामध्ये वर्णन आलेलं आहे, नित्यबद्धा देवता, बंधमुक्त जीव आणि नित्यमुक्त परमेश्वर. परमेश्वर हा नित्यमुक्त आहे, तो नेहमीच मुक्त आहे. नित्यमुक्त शब्दाचा अर्थ नेहमीच मुक्त आहे, तो कधीच बांधल्या गेलेला नाही, कोणी त्याला बांधू शकत नाही, तो मुक्तच आहे. देवता बद्ध आहेत, त्यांच्या त्यांच्या स्वरूपाच्या आधारे ज्ञानाच्या प्रकाशाच्या ऐश्वर्याने त्या बद्ध आहेत, त्यांच्यामध्ये बदल होत नाही. बद्ध शब्दाचा अर्थ आहे तसे बदल होत नाही. प्रपंच अनित्य आहे, नाश पावणारा आहे, आणि जीवात्मा मात्र बंधमुक्त आहे. बंधनात असून तो मुक्त होऊ शकतो, ही त्याची विशेषता आहे जीवात्म्याची. आणि सर्व खटाटोप कुणासाठी आहे? तर जीवात्म्यासाठीच आहे. देवतांना ज्ञान प्रणवत नाही, गरज नाही, त्यांच्याकडे त्यांची ज्ञानशक्ती आहे. प्रपंच जड आहे, जड वस्तूला तुम्ही काय करणार? एकटा राहिला जीवात्मा, याचंच भलं होऊ शकते हे भगवंतानी बघितलं आणि भगवंतानी याच्याकरता सृष्टीची रचना केली. कुणाकरता? जीवात्म्याकरता. तर असा तो परमेश्वर जीवाच्या दोन ठिकाणी त्याची क्रीडा आहे असं दुसऱ्या एका सूत्रामध्ये भगवंत म्हणतात, वर्णन करतात. जीवाचा बंधमोक्षी परमेश्वर क्रीडती. जीवाच्या बंधनाच्या ठिकाणी परमेश्वराची क्रीडा आहे आणि मोक्षाच्या ठिकाणी परमेश्वराची क्रीडा आहे. बंध घालतात जीवाला, तिथे परमेश्वराची कोणती क्रीडा आहे? संसरण प्रकरणामध्ये भगवंत वर्णन करतात, परमेश्वर प्रवृत्ती माया सृष्टी संहार करी संहारामध्ये, आणि संसरण प्रकरणामध्ये परमेश्वर प्रवृत्तीच माया जीवाते विकरे संचरे विये प्रसवे हालवी लोचळी उघडी लोटी, प्रत्येक घटनेमध्ये परमेश्वराची प्रवृत्ती आहे.
माया जी जी काम करते स्वतःच्या मनानं काहीच करत नाही, ती परमेश्वराच्या आज्ञेनच करते. आज्ञा भगवंताची, देवाच्या आज्ञेशिवाय काहीच करत नाही. पहिली महत्वाची गोष्ट की परमेश्वराला जे करायचंय तेवढेच जाणीव त्या मायेला भगवंत करून देतात, इतर गोष्ट मायेला कळत नाही. एवढी मोठी आहे तिची ज्ञानशक्ती, अनंत ब्रह्मांड जिच्यामध्ये आहे स्वरूपामध्ये अनंत पटीने विश्वरूप देवतेपेक्षा तिचं स्वरूप जास्त आहे. अनंत पटीने विश्वरूप देवतेपेक्षा तिचं ज्ञान सामर्थ्य जास्त आहे. अनंत पटीने विश्वरूप देवतेपेक्षा ऐश्वर तिचं जास्त आहे. अनंत पटीने विश्वरूप देवतेपेक्षा प्रकाश तिच्याकडे जास्त आहे. पण तरी सुद्धा ती माया परमेश्वराला जाणू शकत नाही. तुम्ही एक आरती म्हणता नाही का, त्या आरतीमध्ये एक कडवं आलेलं आहे, चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा. त्याच्यात एक कडवं फार सुंदर आलेलं आहे. देवाधिकासी नकळे मायादी झाकी डोळे, तेथे मानव भोळे पाहती पररूपा, चक्रधर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा. मायेला कळत, देवाधिकांना तर कळतच नाही, पण जे जीवात्मे आहेत हे मात्र त्या सुखाला प्राप्त होऊ शकतात. ही त्या जीवात्म्याची विशेषता आहे, कारण त्याच्यामध्ये जी अविद्या आहे ती निखळून पडू शकते. हा एक गुण फार चांगला आहे. जसं भगवान गोपालकृष्ण श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं म्हणतात, आत्मा हा छिन्नभिन्न होत नाही, शरीर मात्र छिन्नभिन्न होतो. आत्मा जळत नाही, शरीर मात्र जळतं. प्रपंच जळतो, आत्मा जळत नाही. प्रपंच भिजतो म्हणजे देह, आत्मा भिजत नाही. हा, नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावक न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. या श्लोकामध्ये त्याचं वर्णन आहे. आत्मा सुकत नाही, शरीर मात्र सुकतं. म्हणजे पंचमहाभूताचा परिणाम शरीरावरती होतो, शस्त्राचा परिणाम होतो, अग्नीचा परिणाम होतो, सगळ्या गोष्टीचा परिणाम कशावर होतो? फक्त शरीरावर होतो, आत्म्यावर होत नाही.
एक गोष्ट आहे, आत्मा इतका जबरदस्त आहे म्हणजे हा तुटत नाही, भिजत नाही, मिटत नाही, कुडत नाही, सडत नाही, जळत नाही, सुकत नाही, असा आत्मा अविनाशी आहे, नाश पावत नाही. आणि हा आत्मा भगवंत जो आनंद उपभोगतो तो आनंद याला मिळू शकतो. क्वालिटी, त्या आनंदाची क्वालिटी. जसं उदाहरणार्थ आपण आपल्या घरच्यासाठी स्वयंपाक केला नाही का, आणि कदाचित आपल्याला नको असलेले पाहुणे आले, मग आपण काय करतो? पटकन, अरे अरे पाहुणे आले, अरे पोहे करा, शिरा करा लवकर पाहुण्याला, त्यांना कामं असतात, मोठे माणसं आहेत, आले आपल्याकडे बिचारे आणि एवढं वेळ काढून आले आपल्याकडे, तर आपण त्यांची म्हणजे उठबस केली पाहिजे. बसा बसा बसा, चहा म्हणा, अरे पट करा पटपट, पटकन काहीतरी खाऊ घालून काढून द्यायचं, आपल्याला खायचं नाही का? ते पदार्थ त्याला द्यायचे नाही. माणूस कसा आहे? वंचकत्व हा जीवाकडे स्वभाव आहे, देवतेकडे सुद्धा वंचकत्व हा स्वभाव आहे. आलं का लक्षात? स्वतः अनुभवणारा जो आनंद आहे ती देवता जीवात्म्याला देत नाही. कोणता देते? उरीचा देते. हा, होण्याच्या भावातला देते, उरीचा देत नाही. शिल्लक जो आहे तो देत नाही, जो झालेला आहे पुढचा तो देते. अव्यक्त स्वरूपाची प्राप्ती नाही करत देवता, मूर्तीत पावन करते. देवतेचं मुख्य स्वरूप काय आपण बघितलं परवा नाही का? मुख्य अव्यक्त स्वरूप. अव्यक्त स्वरूपातलं काही देत नाही. कोणतं सुख देते? ब्रह्मांडस्था जी उपभोगते ते सुख देते. ब्रह्मांडस्था म्हणजे व्यक्त, ती जी उपभोगते तेवढं देते, तिच्यामध्ये आहे ते, परंतु तिच्या बाजूला जे आहे सत्ता तिची तिकडे बी आहे, पण ते देत नाही. तसं परमेश्वराचं नाही आहे. हा कोणता भाव आहे तिचा? होण्याच्या भावातील देते, म्हणजे शिल्लक काढून ठेवलेलं लाडू काढले केले घरी, मेव्याचे केले पण घरच्यासाठी, तुपातले आलेल्या पाहुण्याला द्यायचं. आता दिवाळी आली आहे पुढे, मग त्यांच्यासाठी बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू. आले पाहुणे, अरे ते पाहुण्याला लाडू आणा. आता घरच्याला माहिती आहे, पाहुण्याचे लाडू, पाहुण्याचे लाडू वेगळे काढून ठेवले. देवता अशा आहे.
परमेश्वर तसा नाही आहे. जे स्वतः आनंद उपभोगतो तोच आनंद भगवंत त्या जीवात्म्याला देतो. ही त्याची विशेषता आहे परमेश्वराची. आणि म्हणून परमेश्वराचा विचार करत असताना फार सुंदर सांगतात सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू, हा परमेश्वर जो आहे हा आनंद देणार आहे आणि जो आनंद स्वतः उपभोगता भगवंत तोच आनंद जीवात्म्याला देतात, तोच आनंद देतात. बरं, काही दिवस दिला नंतर दिला नाही असं काही नाही, असं नाही. एकदा त्याच्या आनंदात तुम्ही गेलात की मग भगवंत तो आनंद बंद करत नाही द्यायला, ते त्याचा आनंद त्याला घेत राहतो, जीवात्मा त्याला मिळत राहतो. जीवाच्या बंधमोक्षी परमेश्वर क्रीडती याचा अर्थ बंधन लावत असताना जीवाला जे हे बंधन लागलेलं आहे, अविद्या बंधन लागलेलं आहे, पहिलं मूळ अविद्या जी आहे ती, त्याच्यानंतर काय आद्यमळ लागला मायेचा, मायेने लावला, कुणाच्यामुळे लावला, कोणी सांगितलं? भगवंताने. सगळे मळ लागण्याला अधिकार कोण आहे? भगवंत. म्हणून बंधनाच्या ठिकाणी सुद्धा जीवाला बांधत असताना सुद्धा परमेश्वर क्रीडा, परमेश्वराची ती क्रीडा आहे. आणि मोक्ष म्हणजे जीवाला मुक्त करत असताना उद्धरणामधले जे प्रकरण आहे, उद्धरण प्रकरण, त्याच्यामध्ये जे वर्णन आलेलं आहे ते वर्णन कोणतं वर्णन? अपरोक्ष ज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान, नाही का? अपरोक्षी कर्माचा नाश, सामान्य ज्ञानी मळाचा नाश, विशेष ज्ञानी अयोग्यतेचा नाश, अशा प्रकारे त्या ठिकाणी सुद्धा भगवंताचा मनोधर्म आहे. म्हणून जीवाचा बंध आणि मोक्षी परमेश्वर क्रीडती, जीवाच्या सुरुवातीला आणि शेवट परमेश्वर क्रीडा. गंमत आहे, लक्षात, मधात मात्र नाही. आता जीवात्म्याची गोष्ट याचा विचार करत असताना परमेश्वराचं आणि जीवाचं नातं काय वा, नाही का? असं कोण कोणासाठी करतं? नाही, आपण करतो कोणासाठी? काय असं नातं तर करतो नाही. तुम्ही तुमची इस्टेट कोणाच्या नावानं करता? पोराच्या, बरोबर आहे? जावायच्या नावानं करता का? खूप लाड करता मुलीचे, जावायचे, बापू आले जावाई, बापू आले जाऊ, पाय जाऊ पण त्या गरम पाणी गादी आणि ते खोळ ते उशीन ते रामकण टमकण चहा पाणी लाडू बुंदी जिलेबी पाहुणचार भरपूर, फार झालं तर अंगठी, नाही का धोंड्याच्या टायमाला. पण इस्टेट भले तो पोरगा म्हणजे तुम्हाला नीट वागवत नसेल तरी इस्टेट कोणाला? गंमत आहे, लक्षात घ्या. मग आता देव आपल्याला कैवल्य देतात, एवढा मोठा आनंद देतात, तर परमेश्वराचं आपलं नातं काय बा? हे कळलं पाहिजे ना आपल्याला. काहीतरी नातं आहे, उगाच देत नाही. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात की परमेश्वराचं आणि जीवाचं नातं, परमेश्वर जीवाचा नित्य बंधू, कायमचा भाऊ आहे परमेश्वर. कोणाचा? कोणाचा भाऊ आहे? हा? जीवाचा का फक्त मानवभावाचा? हा, एवढं लक्षात ठेवा. कोणाचा आहे तो? जीवाचा. जोपर्यंत जीवाचा आणि परमेश्वराचा संबंध येत नाही तोपर्यंत त्याला कळत नाही हा माझा बंधू आहे. गंमत आहे. पण परमेश्वराचं आणि जीवाचं नातं बांधवाचं आहे, बंधूचं आहे. तो आपला ज्येष्ठ भाऊ आहे, लक्षात घ्या. आणि भाऊ म्हटला, मोठा भाऊ म्हटला की तो लहान भावाचे सगळे दोष पोटात घालतो, सगळे गुन्हे पोटात घालतो, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो. लक्षात घ्या, हे त्याचे सद्गुण असतात मोठ्या भावाचे. आता कदाचित आपल्याला प्रपंचात ते गुण दिसत नसतील तर बंधू धर्म तो विसरला, लोक विसरून गेले असं म्हणावं लागेल, नाही का? पण खरं तर परमेश्वराचं आणि जीवाचं नातं नित्य बंधू असं म्हटलेलं आहे. भगवंत कायमचा बंधू आहे. आपण कायमचे नाही. तोपर्यंत बंधू, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत बंधू. लग्न झालं का मग बंधू नाही, बंधूला निंदू नाही की नाही, मग जमत नाही का? मग ते उपदेश देणारी मंडळी येत असते घरामध्ये, तुम्हाला काही कळतच नाही, तुम्हाला काही समजतच नाही, आणि तुम्ही लय भोळे आणि तुम्ही कुटुंबासाठी सगळंच करता आणि तुमच्यासाठी कोणी करणार नाही, आणि पुढे भविष्यात कसं होईल जे पाठीमागं लागतं, वैतागून जातं ते बिचारा काय करेल मला सांगा तुम्ही, अवघड असतं. मग ते बंधू ते नातं तुटून जातं आपलं. पण परमेश्वराचं असं आहे का? नाही, सगळ्या जीवाशी तेच नातं आहे. लक्षात घ्या, परमेश्वर जीवाचा नित्य बंधू, भगवंत म्हणतो कायमचा बंधू आहे. त्यानं भक्ती केली तरी बंधू, त्यानं भक्ती नाही केली तरी बंधू, त्यानं देवाचा विरोध केला तरी बंधू, देवाला शिव्या दिल्या तरी बंधू, देवाची आरती केली तरी बंधू. नातच आहे ते. नाही, जीवात्मा विसरतो, हा आपला बंधू आहे म्हणून. परमेश्वर विसरतो का? नाही, परमेश्वर विसरत नाही. मग परमेश्वराचं जीवात्म्याचं नातं हे फार सुंदर समजून सांगतात भगवंत, चक्रधर भगवंत. जीवाचा नित्य कायमचा बंधू आहे म्हटले. आणि हे सांगत असताना मग आपल्याला सोडवणारा कोण आहे? जीवात्म्याला परमेश्वरच. चक्रधर भगवंत म्हणतात, तुम्ही जीवाकडे गेले, जीव जीवा काही होती, जीवाकडून काही होईल का? नाही. परमेश्वरू एकू सोडविता. सोडवणारा कोण आहे आपल्याला? परमेश्वरच आहे. जीवाच्यानं काही होत नाही. किती प्रयत्न करा, कुठल्याही संकटातून जीव वाचू शकत नाही. आपल्याला या सकल बंधनातून मुक्त करण्याचं काम, सोडवण्याचं काम, देवता चक्रापासून आपल्याला ऊच करून परमेश्वराची प्राप्ती करून देण्याचं काम, नरकातून वाचवण्याचं काम, कैवल्य पदाला नेण्याचं काम, आपले मळ कर्म नाचण्याचं काम, आपल्याला विधी घडवण्याचं काम, अविधी टाळण्याचं काम, भूत भजन घडवण्याचं काम, मायापूर भजन घडवण्याचं काम, मोक्षाला नेण्याचं काम, उतरण्याचं काम, सगळं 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 अविद्या छेदाचं काम सगळं कोण करतो? परमेश्वर. म्हणून असं म्हटलेलं आहे, जीव जीवा काही होती. भगवंत म्हणतात जीवाकडून जीवाचं काय होणार आहे? काहीच होणार नाही. परमेश्वरू एकू सोडविता. कितीतरी सूत्र याच्यामध्ये आलेले आहेत. सोडवणारा कोण आहे? फक्त परमेश्वर, फक्त देव. त्याच्या वाचून कोणीच आपलं नाही. पण कवा कळतं? प्राण जायच्या वेळेला. तोपर्यंत कळत नाही. आपल्याला वाटतं पाटील साहेब सोडतील, आमदार सोडतील, खासदार सोडतील, जज साहेब आपल्या ओळखीचे आहे, नाही का, कमिशनर साहेब आपल्या ओळखीचे आहे, ते काय कोणीच आपल्याला त्यातून वाचू शकत नाही. त्या ओळखी कामाच्या नसतात, नाही का. आपल्याला सोडवणारा, बंधनातून मुक्त करणारा जो कोणी असेल तर तो एकमेव भगवंत. जीवाच्यानं काय होणार आहे? जीवाच्यानं काहीच नाही. आपल्या स्वतःच्या कडून सुद्धा काही होत नाही. मला सांगा, आपल्याला मनुष्य जन्म आपल्यामुळे मिळाला का असं वाटतं का तुम्हाला? असं नाही, भगवंताच्या कृपेमुळे मिळाला. आपल्याला अन्नदान घडलं, भगवंतानं घडवून घेतलं, त्याच्यामुळे ज्ञानाधिकार निष्पन्न झाला, त्याच्यामुळे मनुष्य देह मिळाला. लक्षात, हे सगळं भगवंताच्या कृपेनं होतं.
आपल्याला समजत नाही. परमेश्वरू एकू सोडविता, सोडवणारा कोण आहे? परमेश्वर हाच आहे, दुसरा कोणीच नाही. लक्षात. मग परमेश्वराचा अनेक अनेक काय काय काम आहे, भरपूर काम आहेत भगवंताचे. परमेश्वर प्रवृत्ती माया सृष्टी संहार करी, मायेला सृष्टीचा संहार करायला लावणारा भगवंतच आहे. मायेला सृष्टीची रचना करायला लावणारा भगवंतच आहे. बऱ्याच गोष्टी मायेकडून भगवंत करून घेतात, पण भगवंतच करणार आहे, नाही का? जसं एक उदाहरण सांगतात प्राचीन काळामध्ये उपनिषदामध्ये उदाहरण आलेलं आहे. गुरु शिष्याला सांगतो, शिष्याला प्रश्न विचारला, गुरुजी कर्माचे लेप कुणाला लागतात, किंवा कर्म केलं तर त्या कर्माचा अधिकारी कोण, कोणी केलं असं समजायचं, कर्म करणारा कोण? गुरु म्हटले ठीक आहे. त्यांनी प्रयोग म्हणजे उपनिषदामध्ये फार सुंदर वर्णन आलंय, ती कथा आलेली आहे. त्यांनी सांगितलं की तीन दगड घेऊन ये. त्यांनी तीन दगड आणले. चूल पेटव, चूल पेटवली, त्याच्यावर गंज ठेव, गंज ठेवला, त्यात पाणी टाक, पाणी टाकलं, त्यात तांदूळ टाक, तांदूळ टाकले, त्याच्यावर झाकण ठेव, झाकण ठेव. थोड्या वेळानं सांगितलं त्याला उघड, उघडलं, त्यातला एक तांदळाचा दाणा उचल, एक शीत उचल, उचलला, दाबून बघ, बघितला, दबतोय का? म्हटले हो. ठेव त्याच्यावर झाकण, आता उतरव त्याला खाली, उतरव. आता मला एक सांग, हा भात कुणी शिजवला? काय म्हणतात गुरु? प्रक्रिया संपली, आता प्रश्न विचारतात, हा भात तुम्ही शिजवला? शिष्य म्हणतो मी शिजवला. अरे तुला कळतच नाही ना, जे जे मी सांगितलं ते ते तू केलं, भात तू नाही शिजवला, भात मी शिजवला. प्रत्यक्षात जरी तू कृती केली, तू माझा हात बनलास, पण कर्म तर मीच केलेले आहे. कर्म कुणी केले? मी केले. मी मानसिक वाचिक केले, शारीरिक कर्म केले, तू केले, आपण तिघांनी मिळून ते कर्म पूर्ण केलेले, दोघांनी मिळून तीन कर्म केले आपण, मी दोन कर्म केले, एक कर्म तू केलं, पण माझ्या कर्मावरती तुझं कर्म अवलंबून आहे. म्हणून खरा भात शिजवला कोणी म्हटले नाही का? मी शिजवला. तसं परमेश्वराची सगळी कामं माया करते, पण आज्ञा कोणाची आहे? परमेश्वराची, नाही का? आणि मग आज्ञा जर परमेश्वराची आहे तर मग ते काम कोणी केलं? परमेश्वरानेच केलं.
नाही का? आता साधी गोष्ट आहे हो, आताच्या काळामध्ये 370 रद्द झालं, बरोबर आहे? हा, कोणी केलं? बोला बरोबर. हा, मोदींनी केलं, बरोबर आहे? आता मोदींनी केलं का हे? नाही. कुणी केलं? कुणी केलं? गंमत आहे. तिथे मतदान करून त्यांनी ते बिलकुल ते पास केलं, परंतु ती परिस्थिती आणण्याचं काम कोणी केलं? ते मोदींनी केलं. तशी परिस्थिती, हे असं पास झालंच पाहिजे अशी परिस्थिती आणण्याचं काम कोणी केलं? ते मोदींनी केलेलं आहे, नाही का? पण तरी तरी त्यांनी केलं का? हे असं करायचं त्यांनी पीएमना सांगितलं असेल, त्या लोकांनी सगळी रचना केलेली असेल, नाही का? त्याच्यासाठी काय काय करावं लागेल, बहुमत कसं झालं पाहिजे, कसं सिद्ध झालं पाहिजे, किती खटाटोप केलेली असेल नाही का? मग ते सगळं करण्याला कारणीभूत आदेश देणारा जो आहे त्यालाच धरल्या जातो, बरोबर आहे? राम मंदिर बांधलं, कुणी बांधलं? झालं. सोपा प्रश्न. काय म्हणतात लोक? मोदीजी राम मंदिर. मोदी साहेबांनी बांधलं का? नाही. मग कोणी बांधलं? कारागिरांनी बांधलं, बरोबर आहे? बरोबर. कारागिरांनी बांधलं, त्यांच्याकडे पैसे होते का? मग लोकांनी पैसे दिले. मग लोकांनी बांधलं का? नाही. बरोबर. कोर्टाने निर्णय दिला नसता तर बांधलं गेलं असतं का? मग कोर्टाने बांधलं का? नाही. आतापर्यंत कोर्टाने काऊन नाही बांधलं? आताच का बांधलं? परिस्थिती तशी आणली. कोणी आणली? मोदींनी आणली. गेले तुम्ही मोदीकडे बोलला, नाही का? असा तसं प्रत्येक गोष्ट परमेश्वर आज्ञेनं होते. माया सगळं माया करते, पण आज्ञा मात्र भगवंताची, इच्छा मात्र भगवंताची. म्हणून म्हटले परमेश्वर प्रवृत्ती माया सृष्टी संहार करी आणि परमेश्वराच्या प्रवृत्तीनेच माया रचना करते. संसरण आणि संहार दोन्ही क्रिया परमेश्वराच्या प्रवृत्तीनं माया करते. करते माया, कृती मायेची, पण आज्ञेशिवाय अजिबात नाही. आज्ञेशिवाय अजिबात नाही. परमेश्वराची आज्ञा ती महत्वाची गोष्ट.
आणि मग या जीवात्म्याला जेव्हा परमेश्वर ज्ञान देतात, ज्ञान कोण देतं? परमेश्वर. कशी प्रक्रिया आहे? परमेश्वर स्वतः अवतार घेतात. अवतार घेतात म्हणजे काय करतात? माया देहधारी भगवंताचं शरीर कोणाचं आहे? मायाचं आहे. चक्रधर भगवंताचं जे शरीर आहे, ज्याला शरीर म्हणलं, मायापूर म्हणतात त्याला. काय म्हणतात? मायापूर. स्वामींना जेवू घातलं म्हणजे कोणाला जेवू घातलं?